बुद्धवन्दनेया सुरुवात कुया अरहं संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खं तु मे भन्ते द्वितीयं पि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खम तु मे भन्ते तथीयं पि ओकासं वन्दामि भन्ते द्वारतये कत्रं स्वभङ्गपराधं खं तुमे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथ देतमे भन्ते दैतमेभन्ते द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्य पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं भन्ते तथियी अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलंग दैत मे भे भगवतो अर्हतो भगवतो अर्हतो सम्मा संभुद्धस नमो तस् भगवतो अर्हतो समसं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यंपि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यङ्पि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथावेरमणि शिक्खापदं समादयामि अधिन्नदानावेरमणि शिखापदं समादियामि कामेशुमिच्छचारा वैरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामिरयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु, साधु। पुवनगन्धं गुनुपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजयमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेनमेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन दिप्पेन तं दनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वधनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना हगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनुभुवा धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बलतनुजं बोधि चेति यं नमामि वन्दामि चेत्यं सभसभठानेषु पतिष्ठितं महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एसमूल्य निषिनोस सबयुतं विजयखापत्थु सभयुत सब सत् वंदे तंग बोधिपादपेते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते इति पीसो भगवा अर्हं सम्मासं बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा, बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणायंग बुद्धो मे शरण वरंगवज्जन होत मे जय मंगलं न वंदेह पादपशुवत्तम बुद्धे खलितो दोषो बुद्ध खमतु मम् मम रतन लोके विज्यती विविधापथु पथु रतनंग बुद्ध समानत्ती तस्मा मे यो संनो वरबोधी मूल मारन विजत्वा विजत्वा विज्वा अनंत अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो अकालिको यही यहिपशिको अपनायको पच्चतं वेदी तवो धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मातीताच येचं मानागता पशुपन्नासे धं मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणङ्गायं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलं उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं चिदोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतुतं मम किं लोके विद्यति विविधापथु रतनंग धम्म समानति तस्मा स्वत्ति मे अष्टांगिको आर्यपतो जनानां मुक्का उजुकुव मग्गो धम्माय सन्ति करो पनीतो नियानिको तं पनामामि धम्मम सुपटी भगवतो श्रावक संघो उजपटी भगवतो श्रावक संघो मयपटी भगवतो श्रावक संघो स्वामीजिपटिपन्नो भगवतो सावक संगो, चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गलाय स भगवतो सावक संगो आहुनय्य पाहुनयो दखनय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुय्यङ्केतं लोकसाहति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्गातीता च ये च नगता पचुपन्ना पचुपन्नासै सङ्घा वन्दामि सदा नथि मे शरणङ्गायं सङ्गो मे शरणं वरं एतेन सचवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतियोत्तमं सङ्गयो खलितो दोष सङ्गो खमतु तं मम एङ्किञ्च रत्नं लोके विद्यति विविधापथुः रतनं सङ्गसमानत्ति तस्मास्वत्ति भवन्तु मे सङ्गोयिषि दोवरदखिनीयो सन्तीन्द्रियो सब्दमलपहनियो गुणे हिने खि समेधिपथो अनाशोतं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि हि माय धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म सङ्गं पूजेमि अधा जरा जरामरणं महापरिमुंच स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निभा नपथिया देवसु काल संपत्ती हेतूच फीतो बवक स राज बोत धामिको सखलबीज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतुमि साधु वरदान्तु मे अद्य कुल्भूषन्तु भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्र शासन मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्ति पथ कोण था जीरणस्मूर्ती जाळीता का मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण बुद्धा समी शरण धम्मा समी शरण संगास भीमराजा भीम भीम आज आपण पाहणार आहोत चंडालिका प्रकृतीची दीक्षा एकदा श्रावस्ती येथे अनाथपिंडकाच्या जेतवनात आश्रमात भगवान बुद्ध राहत होते भगवंतांचा शिष्य आनंद एकदा नगरात भिक्षा मागण्यासाठी गेला होता भोजन केल्यावर पाणी पिण्यासाठी आनंद नदीवर जात होता त्याने तेथे भांड्यात पाणी भरत असलेल्या एका मुलीला पाहिले आनंदाने तिच्याजवळ थोडेसे पाणी मागितले प्रकृती नावाच्या त्या मुलीने मी चांडालिका आहे असे म्हणून पाणी देण्याचे नाकारले आनंद म्हणाला मला पाणी हवे आहे मला तुझ्या जातीशी कर्तव्य नाही मग त्या मुलीने आपल्या भांड्यातील थोडेसे पाणी त्याला दिले नंतर आनंद जेतोनाकडे जाण्यासाठी निघाला ती मुलगी त्याच्या मागोमाग गेली तो कुठे राहतो हे तिने पाहिले आणि तिला असे समजले की त्याचे नाव आनंद असून तो भगवान बुद्धाचा शिष्य आहे घरी आल्यावर तिने आपल्या आई मातंगी हिला घरी आल्यावर तिने आपल्या आईला सगळी हकीकत सांगितली आणि जमिनीवर पडून ती रडू लागली आईने तिला रडण्याचे कारण विचारले सगळी हकीकत सांगून ती मुलगी म्हणाली जर माझे लग्न करायची तुझी इच्छा असेल तर मी आनंदाशीच लग्न करीन मी दुसऱ्या कुणाशीही लग्न करणार नाही आईने चौकशीला सुरुवात केली परत आल्यावर तिने सांगितले की हे लग्न अशक्य आहे कारण आनंदाने ब्रह्मचर्याचे व्रत धारण केले आहे हे ऐकल्यावर त्या मुलीला अत्यंत दुःख झाले आणि तिने अन्नत्याग केला ही परिस्थिती म्हणजे काही विधिलिखितच आहे असे मानवयास्ती तयार नव्हती म्हणून ती म्हणाली आई तुला चेटुकाची कला अवगत आहे ना मग आपला हेतू साध्य करण्यासाठी तू त्याचा उपयोग का करीत नाहीस आई म्हणाली काय करता येईल ते मी पाहते तिच्या आईने आनंदाला आपल्या घरी भोजनाचे निमंत्रण केले मुलीला फार आनंद झाला त्यावेळी तिची आई आनंदाला म्हणाली माझी मुलगी आपल्याशी लग्न करायला फार उत्सुक आहे आनंदाने उत्तर दिले मी ब्रह्मचर्याची व्रत घेतले आहे आणि म्हणून कोणत्याही स्त्रीशी मी विवाह करू शकत नाही जर आपण माझ्या मुलीशी लग्न केले नाही तर मी आत्महत्या करीन इतकी ती आपल्याकडे आकर्षित झाली आहे तिची आई आनंदाला म्हणाली पण माझ्या नाईलाज आहे आनंदाने उत्तर दिले तिची आई आत गेली आणि तिने आपल्या मुलीला आनंदाने लग्न करण्यास नाकार दिल्याचे सांगितले मुलीने ओरडून विचारले आई तुझी ती विद्या गेली कुठे आई म्हणाली माझे चेटूक तथागतांच्या विरुद्ध चालू शकत नाही मुलगी ओरडून म्हणाली दार बंद कर आणि त्यांना बाहेर जाऊ देऊ नकोस म्हणजे आज रात्रीच मी त्यांना माझे पती व्हावयास लावते आईने मुलीच्या इच्छेप्रमाणे केले रात्र झाल्यावर आईने एक बिछाणा खोली आणला उत्कृष्ट पोशाख करून मुलीने आत पाऊल टाकले परंतु आनंद अचल राहिला आईने शेवटी चेटुका प्रयोग केला त्यामुळे खोलीत आग भडकली आईने आनंदाचे वस्त्र धरले आणि ती म्हणाली जर तुम्ही माझ्या मुलीशी लग्न करणार नसाल तर तुम्हाला मी या अग्नीत फेकून देईन तथापि आनंद शरण गेला नाही आईने व मुलीने असहाय्य होऊन त्याला सोडून दिले आनंदाने परत आल्यावर तथागतांना सर्व हकीकत सांगितली दुसऱ्या दिवशी आनंदाचा शोध करीत ती मुलगी जेतवनात आली आनंद भिक्षेसाठी बाहेर पडला होता त्याने तिला पाहिले आणि तो तिला टाळू लागला परंतु तो जिथे गेला तिथे तिथे ती मुलगी त्याच्या मागोमाग गेली जेव्हा आनंद जेतोनात परतला तेव्हा आपल्या विहाराजवळ ती मुलगी उभी असल्याचे त्याने पाहिले या मुलीने आपला कसा पिच्छा पुरविला आहे हे आनंदाने तथागतांना सांगितले भगवंतांनी तिला बोलवण्यास सांगितले मुलगी समोर आल्यावर तथागतांनी तिला प्रश्न केला तू आनंदांचा पिच्छा का पुरवीत आहेस मुलगी म्हणाली त्यांच्याशी मला लग्न करायचे आहे ते अविवाहित असल्याचे मी ऐकले आहे व मीही अविवाहित आहे भगवंत म्हणाले आनंद हा भिक्खू आहे आणि त्याच्या डोक्यावर केस नाहीत जर तूही संपूर्ण मुंडन केलेस तर मग काय करता येईल ते मी पाहीन मुलीने उत्तर दिले माझी तयारी आहे भगवंत म्हणाले मुंडन करण्याविषयी तू आपल्या आईची संमती मिळविली पाहिजेस मुलगी आईकडे गेली आणि म्हणाली आई, आई तुला जे करता आले नाही ते मी करून दाखवले मी मुंडन केले तर आनंदाशी माझे लग्न करण्याचे वचन भगवंतांनी दिले आहे आई रागावली आणि म्हणाली तू तसे मुळीच करता कामा नये तू माझी मुलगी आहेस आणि तू केस राखलेच पाहिजेस आनंदासारख्या श्रवणाशी लग्न करण्यास तू इतकी का उतावळी झाली आहेस त्यापेक्षा चांगल्या माणसाशी मी तुझे लग्न करून देईन तिने उत्तर दिले मी आनंदाशीच लग्न करीन किंवा प्राण देईन माझ्यापुढे तिसरा पर्याय नाही आई म्हणाली तू माझा अपमान का करीत आहेस मुलगी म्हणाली जर तुझे माझ्यावर प्रेम असेल तर माझ्या इच्छेप्रमाणे मला करू दे आईने आपला विरोध मागे घेतला आणि मुलीने मुंडन करून घेतले नंतर मी तथागतांच्या समोर गेली नंतर ती तथागतांच्या समोर गेली आणि म्हणाली आपण सांगितल्याप्रमाणे मी मुंडन केले आहे तथागतांनी तिला विचारले तुला काय पाहिजे आहे त्याच्या शरीराचा कोणता भाग तुला आवडतो मुलगी म्हणाली माझे त्यांच्या नाकावर प्रेम आहे त्यांच्या मुखावर प्रेम आहे त्यांच्या कानावर प्रेम आहे त्यांच्या आवाजावर माझे प्रेम आहे त्यांच्या डोळ्यांवर माझे प्रेम आहे त्यांच्या चालण्याच्या पद्धतीवर माझे प्रेम आहे तेव्हा भगवंत त्या मुलीला म्हणाले डोळे हे अश्रूंचे घर आहे नाक हे घाणीचे घर आहे तोंड हे थुंकीचे घर आहे कान हे मळाचे घर आहे आणि शरीर हे मलमूत्रांचे आगर आहे हे तुला माहीत आहे काय जेव्हा स्त्री पुरुष एकत्र येतात तेव्हा ते, ते संतती निर्माण करतात परंतु जेथे जन्म आहे तेथे मृत्यूही आहे जेथे मृत्यू आहे तेथे दुःखही आहे मुली आनंदाशी लग्न करून तुला काय मिळणार आहे हे मला कळत नाही मुलगी विचार करू लागली आणि आनंदाशी लग्न करण्याच्या तिने जो इतका आग्रह धरला होता त्यात काही अर्थ नाही हे तिने मान्य केले व भगवंतांना तसे सांगितले भगवंतांना वंदन करून ती त्यांना म्हणाली अज्ञानामुळे मी आनंदाच्या मागे लागले होते आता माझ्या मनात प्रकाश पडला आहे माझी स्थिती वादळात सापडलेल्या पण नंतर किनाऱ्यास परत सुरक्षित पोचलेल्या नौकेवरील नाविकासारखी झाली आहे निराक्षित झालेल्या बुद्धाला आश्रय मिळावा अशी मी झाले आहे आंधळ्याला नवी दृष्टी लाभावी अशी माझी स्थिती आहे भगवंतांनी आपल्या सत उपदेशाने मला झोपेतून जागे केले आहे प्रकृती तू भाग्यवान आहेस कारण तू चांडालिका असलीस तरी कुलीन स्त्री पुरुषांपुढील आदर्श आहेस तू हीन जातीची आहेस पण ब्राह्मणही तुझ्यापासून धडा घेतील न्याय आणि सदाचरण यांच्या मार्गावरून तू ढळू नकोस म्हणजे सिंहासनावरील राजवैभव भोगणाऱ्या राण्याही तुझ्यापुढे फिक्या पडतील विवाहाचा प्रश्न मिटल्यामुळे भिक्खुणींच्या संघात प्रवेश करणे हा एकच मार्ग तिच्यापुढे होता त्याप्रमाणे तिने आपली इच्छा प्रकट केली जरी ती अत्यंज होती तरीही तिला संघात प्रवेश देण्यात आला बुद्ध वंदनेला आणि धम्मपठनाला समाप्त करूया सब पाप सरण कुशल उपसंपदा सचित्त परसन धम्मं चरेषु चरितं नथं द्विचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं नथावथा धम्मधरो यावता बहु भासति योचपम्पीसुत्वानं सुत्वानं न पश्यति सवेधं मधरोः तियो धं मनप्पमजति न्य मे बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्रेन हो तु मे जयमङ्गलं मङ्गलं नति मे शरणङ्गायं धर्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्रेन होतु मे जय नथि मे गायं सङ्घो मे शरणं वरं एतेन सज्जवज्रेन होतु मे जयमङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो सङ्घाय नमो भीमाय साधु, साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामहे संघं